आज सोशल मीडियावर अहमदनगर नामांतरांविषयी केंद्राने मंजुरी दिली हा विषय व्हायरल झाला आहे. यावरून स्पष्ट दिसतोय की संबंधित जी महायुती सरकार आहे ही छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारी नसून फक्त मतांसाठी त्याचा वापर करतात. हे सांगायचं मेन कारण म्हणजे जर अहमदनगरांचं नामांतर करायचं असेल तर याचाच अर्थ आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पुसत आहे. कदाचित स्थानिक लोकप्रतिनिधीला आणि आपले पालकमंत्री आणि मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांना हे माहीत नसेल का अहमदनगर या नावाबरोबर छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे पूर्वजाचा खूप मोठा संबंध आहे. म्हणजे या अहमदनगरला वाचवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचे पूर्वज म्हणजे वडील शहाजीराजे भोसले आणि चुलते शरीफजी राजे भोसले यांनी निजा निज निजामशाही म्हणजे अहमदनगर वाचवण्यासाठी आदिलशाही आणि मुघलांसोबत लढाई केलेली आहे. याचाच अर्थ जर अहमदनगरचा नाम नामांतर होत असेल आणि याला स्थानिक लोकप्रतिनिधी आणि पालकमंत्री याचं समर्थन करत असाल तर खरंच हे छत्रपती शिवाजी महाराजांना, छत्रपती संभाजी महाराजांना मानणारे नसून फक्त त्यांचा मतासाठी वापर करत आहे, असा माझा स्पष्ट आरोप आहे. अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री या नामांतराला सपोर्ट करतात आणि त्यांचे चिरंजीव म्हणजे माजी खासदार यांनी याचा विरोध केला होता. मला मला हे समजत नाहीये का एकाच घरात एक व्यक्ती समर्थन करतो आणि एक विरोध करतो, म्हणजे राजकारण किती खालच्या दर्जावर गेलं याच्यावरून आपण आपल्याला स्पष्ट दिसतोय. आता अहमदनगर नामांतर झालं म्हणजे नेमकं काय झालं? आता उद्यापासून अहमदनगर हा पिंक सिटी होणार, आपल्याला दोन वेळेस पाणी भेटणार, रस्त्यावर कचरे दिसणार नाही, एकदम रस्ते चकाचक होणार, लाईट आपल्याला एकदम चोवीस तास भेटणार आणि असं वाटेल का आपण अहम म्हणजे भारतात नसून विदेशात आहे. आणि जे लोक सामान्य जनतेला सांगत होते की हा लोकप्र स्थानिक लोकप्रतिनिधीचा राजकीय स्टंट आहे, अहमदनगरचा नामांतर होणार नाही, त्या लोकांनी आता त्यांची भूमिका स्पष्ट करावी का खरंच स्थानिक लोकप्रतिनिधीचा राजकीय स्टंट होता का तुम्ही लोकांनी त्याला खुश करण्यासाठी सामान्य जनतेची दिशाभूल करी. नक्कीच आता ये निवडणूक जवळ येत आहेत, विधानसभा, सगळ्यांचं लक्ष तिथं केंद्रित आहे. अहमदनगर नामांतराचा जो मुद्दा यांनी घेतला आहे, येणाऱ्या विधानसभेमध्ये याचा उत्तर यांना घर वापसीच्या माध्यमातून भेटणार.